आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे व किरण गायकवाड यांचा उपमुख्यमंत्री शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. पिण्याच्या शुद्ध पाणीपुरवठ्यापासून वंचित असलेल्या कापडणेकरांचं पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईल आंदोलन. अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीचं वीस जुलै रोजी धुळ्यात आयोजन. आणि गुलशन उदासींवर दाखल झालेला खोटा गुन्हा रद्द करा, सिंधी समाजाची जिल्हा police अधीक्षकांकडे मागणी. उत्तर प्रदेशचे खासदार ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्या आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंद साहेबराव लोंढे आणि समता समाज संघाचे जिल्हाध्यक्ष किरण गायकवाड यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री eknath_shinde यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा दिनांक एकोणीस जुलै रोजी मुंबईत पार पडला. हा प्रवेश सोहळा शिवसेना dhule जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या पुढाकारातून पार पडला. या जाहीर प्रवेश सोहळ्यासाठी आनंद लोंढे व किरण गायकवाड हे कार्यकर्त्यांना सोबत घेऊन वाहनांच्या मोठ्या ताफ्याद्वारे मुंबईत दाखल झाले होते. लोंढे यांनी वडिलांचे आशीर्वाद घेऊन या प्रवेश सोहळ्याच्या प्रवासाला सुरुवात केली. वाहनांचा मोठा ताफा लक्ष वेधून घेत होता. मुंबईत दाखल झाल्यावर आनंद लोंढे व गायकवाड यांच्यातर्फे उपमुख्यमंत्री eknath_shinde यांना भला मोठा गुलाब पुष्पांचा हार घालण्यात आला. जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी आनंद लोंढे आणि किरण गायकवाड यांचा सविस्तर परिचय eknath_shinde यांना करून दिला. आनंद लोंढे यांच्या प्रवेशाने dhule जिल्हा शिवसेनेची ताकद प्रचंड वाढणार आहे, असंही महाले यांनी मुख्यमंत्र्यांच्या मनावर ठसविलं. आनंद लोंढे यांनी विनोद वाईन शॉप हटविण्यासह त्यांच्या विविध प्रखर आंदोलनांविषयी देखील महाले यांनी शिंदे यांना माहिती दिली. eknath_shinde यांनी आनंद लोंढे यांच्या आजवरच्या कामगिरीची प्रशंसा केली. तसेच शिवसेनेत आपलं पुढचं भविष्य उज्ज्वल असेल असं आश्वस्त केलं. याप्रसंगी शिवसेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष नूतन गवांदे, dhule महिला जिल्हाध्यक्ष ज्योती रावत, भैया वाघ, शहर अध्यक्ष रोहित सोनवणे, आबा निकुंबे, किरण भालेराव, स्वप्नील ढोडरे व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आनंद लोंढे आणि किरण गायकवाड यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड उत्साह संचारला होता.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule तालुक्यातील कापडणेकर जनतेने आतापर्यंत आठ कोटी पंचेचाळीस लाख ऐंशी हजार रुपये पिण्याच्या पाण्यावर खर्च केला आहे. मात्र तरीही शुद्ध पाणीपुरवठ्यासाठी कापडण्याची जनता तरसत आहे. कापडणेकर जनतेला पिण्यायोग्य पाणी केव्हा मिळेल याचा योग्य खुलासा केला नाही तर पंधरा ऑगस्टपासून आमरण उपोषण करण्याची भाषा कापडणेकर बोलत होते. शासनाच्या मोठमोठ्या योजना येऊनही कापडणेकरांची तहान अद्यापही भागलेली नाही. आजही गावाला पिण्यायोग्य पाणी मिळत नाही. पंधरा जुलै रोजी सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे व कापडणे गावातील नागरिक मिळून कापडणे ग्रामपंचायतीला तक्रारी निवेदन सादर करण्यात आलं. कापडणे गावातील प्रथम नागरिक अक्काबाई भील व ग्रामस्थांतर्फे अधिकारी भामरे मॅडम यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनाचा योग्य विचार न झाल्यास पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषणाला बसण्याची तयारी ग्रामस्थांनी बोलून दाखविली. निवेदनाची प्रत माहितीस्तव पालकमंत्री dhule, जिल्हाधिकारी dhule, गटविकास अधिकारी dhule, जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभाग dhule यांना देखील त्याच दिवशी देण्यात आली. निवेदन देताना सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, विनोद भामरे, प्रणव बच्छाव, सचिन मोरे, राकेश निकम, राकेश ब्राह्मणे व ग्रामस्थ उपस्थित होते. ही बातमी प्रसारमाध्यमांमधून झळकली. मात्र तरीही कुठल्याही हालचाली होत नसल्यानं कापडणे गावातील जाणकार मंडळींनी एकत्र येऊन आंदोलनाचं नियोजन केलं. यातून सर्व संतप्त ग्रामस्थ व महिला एकवटले. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सर्वांनी एकत्र जमून घोषणा दिल्या. पाणी आमचं हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, कापडणेकर जनतेला शुद्ध पिण्यायोग्य पाणी मिळालंच पाहिजे, अशा घोषणा देत सर्व ग्रामस्थ कापडणे येथील मुख्य पाणीपुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीवर चढले आणि तिथून जोरदार घोषणा सुरू झाल्या. जोपर्यंत गावातील सरपंच, उपसरपंच व ग्रामसेवक आंदोलनाच्या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही पाण्याच्या टाकीच्या खाली उतरणार नाही अशी आंदोलकांची भूमिका होती. दीड तासांनंतर घटनास्थळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य सोबत ग्रामसेवक पोहोचले. त्यावेळी आंदोलकांनी आपल्या मागण्यांसंदर्भात भूमिका स्पष्ट केली. गावात होणाऱ्या साडेआठ कोटींच्या पाईपलाईन संदर्भात देखील कोणत्याही प्रकारचे ठराव किंवा पूर्णत्वाचा दाखला ठेकेदारांना दिला जाऊ नये याविषयी देखील सांगण्यात आलं. सोबत सतरा लाखांचा पाणी फिल्टर प्लांट जो काढून marathi शाळेमध्ये पडलेला आहे तो लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात यावा याविषयी देखील सांगण्यात आलं. येणाऱ्या काळामध्ये आंदोलन थांबणार नाही तर हे निरंतर चालू राहणार आहे. म्हणून ग्रामपंचायतीने योग्य पावले उचलून लोकांची समस्या व आंदोलनाची तीव्रता समजून लवकर पाण्यासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करावी व कामाला लागावं असंही सांगण्यात आलं. आंदोलनात भटू विश्राम पाटील, बाळू नाना, जितेंद्र पाटील, चंद्रकांत पाटील, भूषण ब्राह्मणे, ललित बोरसे, ज्ञानेश्वर पाटील, दिनेश माळी, मनोहर माळी, कोकिळाबाई भील, जीवन भील, विशाल शिंदे, दुर्गेश पाटील, पांडुरंग पाटील, विनोद भामरे, संजय पाटील, प्रकाश माळी, श्याम पाटील, मनोहर पाटील, निलेश काकुळदे, भूषण सैंदाने, भाऊसाहेब पाटील, जिजाबराव माळी, सिद्धार्थ शिंदे, गौतम भामरे, ध्रुव अग्रवाल सोबत सरपंच अक्काबाई भील, उपसरपंच महेश पाटील, अमोल बोरसे, प्रवीण पाटील, निलेश जैन, ग्रामविस्तार अधिकारी मेघा भामरे व गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अरे पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कापडणेकर जनतेला शुद्ध पाणी मिळालंच पाहिजे. कापडणेकर जनतेला शुद्ध पाणी मिळालंच पाहिजे. नऊ कोटीची पाईपलाईन योजना योग्य झालीच पाहिजे. नऊ कोटीची पाईपलाईन योजना योग्य झालीच पाहिजे.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
कापडणेकरांना शुद्ध पाणी, कापडणेकरांना शुद्ध पाणी.
नमस्कार, आम्ही कापडणेकर जनता आज आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत. याचं कारण असं आहे की पंधरा जुलै रोजी आम्ही कापडणे ग्रामपंचायतीला तक्रारी निवेदन सादर केलेलं होतं की गेल्या आठ ते दहा वर्षापासून कापडणे गावाला शुद्ध पिण्यायोग्य पाणी अद्याप मिळत नाही आहे. त्याच्यासाठी ग्रामस्थांना किमान रोज पंधरा ते वीस रुपये खर्च करावा लागतो आहे आणि हा पंधरा ते वीस खर्च जर तीन हजार कुटुंबाचा पकडला तर जवळपास आपण आठ ते दहा कोटी रुपयाचं पाणी आत्तापर्यंत विकत पिलेलं आहोत. म्हणून हा उद्रेक गावामध्ये होऊन आज हे आंदोलन आम्ही पाण्याच्या टाकीवर चढून करत आहोत की गावातील लोकांनाही कळालं पाहिजे की आपण पाण्यासाठी आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलन थांबणार नाही, हे निरंतर चालू राहील. कारण जोपर्यंत प्रशासनाला, शासनाला आणि ग्रामपंचायतीला जाग येत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही करत राहणार आहोत. दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतची लोकं आमच्या इथं आली होती, त्यांनी सांगितलं की आमची पा पाणी फिल्टरचं काम इथपर्यंत आलेलं आहे, पण आम्ही त्यांची कुठल्याही प्रकारची दखल न घेता आम्हाला पिण्याचं योग्य पाणी केव्हा मिळेल याच्यासाठी अल्टरनेट दिलेला आहे. जर नाही मिळालं तर पंचवीस पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही उपोषणाला बसणारच आहोत. पण या महिनाभरामध्ये आमच्या आंदोलनाचे प्रत्येक आठवड्याला वेगवेगळे तुकडे पडणार आहेत, वेगवेगळे भाग आम्ही आंदोलनामध्ये घेणार आहोत. म्हणून याच्यासाठीचं आजचं हे आंदोलन आमचं झालेलं आहे. त्याच्यात गावातील सर्व नागरिक सहभागी होते. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक रविवार दिनांक वीस जुलै रोजी dhule शहरातील हॉटेल गोल्डन लीफ येथे होणार आहे. पहिल्यांदाच या बैठकीचा मान धुळ्याला मिळाला असून त्यात नवीन पदाधिकारी नियुक्तीसह विविध विषयांवर विचारमंथन देखील होणार आहे. या बैठकीला अकरा राज्यातील राष्ट्रीय अध्यक्ष, पाचशेवर मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुनील नेरकर यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान dhule शहरात आजही मोठा उद्योग व व्यवसाय नाही, त्यामुळे तरुणांना मोठ्या शहरांमध्ये धाव घ्यावी लागते. त्यामुळे नामदार ajit_pawar यांच्याकडे पाठपुरावा करून धुळ्यात मोठा उद्योग I T park मंजूर होण्यासाठी आपला प्रयत्न राहील. शहराच्या विकासासाठी प्रत्येकाने पक्ष राजकारण बाजूला ठेवून एकत्र यावं असं आवाहन नेरकर यांनी यावेळी केलं. शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा marathi पत्रकार संघाच्या सभागृहात ही पत्रकार परिषद झाली. यावेळी सुनील नेरकर यांच्यासह संस्थेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुरेश शिरोडे, प्रदेश कार्यवाह अजय कासोदेकर, प्रदेश समन्वयक विवेक वाणी, विविध आघाडीचे अध्यक्ष रवींद्र मालपुरे, भूषण सोंजे, प्रशांत ब्राह्मणकर, dhule शहराध्यक्ष पवन खानकरी, दिलीप पाखले आदी उपस्थित होते. यावेळी सुनील नेरकर यांनी वाणी समाज प्रबोधन संस्थेच्या कामकाजाची माहिती दिली. संस्थेच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात. देशभरात वाणी समाजात एकूण सव्वीस पोटजाती असून त्यापैकी पाच पोटजाती एकत्र आणण्यात आम्हाला यश आलं आहे. आणखी बऱ्याच पोटजाती एकत्र आणावयाच्या आहेत. याबरोबरच वाणी समाजाला ओबीसी आरक्षण मिळावं यासाठी शासन स्तरावर सतत पाठपुरावा केला गेला. अनेक आंदोलने केली, अखेर त्यास देखील यश मिळालं. रविवारी समाजाची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक धुळ्यात होत आहे. सकाळी आठ वाजेपासून सुरू होणाऱ्या या बैठकीत पहिल्या सत्रात नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाईल. त्यानंतर दुसऱ्या सत्रात विविध राज्यातील अध्यक्ष व पदाधिकारी निवडले जातील. याबरोबरच समाजातील तरुणांना रोजगार, वैवाहिक समस्या, महिलांना गृह, लघु उद्योगासाठी मदत करणे, शैक्षणिक संस्था सुरू करणे, समाजातील उत्कृष्ट काम करणाऱ्यांचा सन्मान करणे, समाज संघटनांसाठी प्रयत्न या विषयांवर पुढे प्रामुख्यानं काम केलं जाणार असून बैठकीत त्यावर देखील विचारमंथन केलं जाणार असल्याचं सुनील नेरकर यांनी यावेळी सांगितलं.
अखिल भारतीय वाणी समाज प्रबोधन संस्थेची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक आपल्या dhule महानगरीमध्ये होत आहे. या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत सर्व देशातनं मान्यवर उपस्थित असणार आहे. या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये तरुण मुलांचे वैवाहिक विषय, रोजगार, पॉलिटिकल असे अनेक विषयावर आम्ही उद्या धाडसी निर्णय घेऊन समाजाला एक नवीन दिशा देणार आहोत. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे प्रबोधन संस्था ही सामाजिक संस्था आहे, व्यावसायिक किंवा राजकीय संस्था नाही. त्याच्यामुळे आमचं उद्दिष्ट राजकारण करणे नव्हे, तर समाजातल्या तळागाळातील माणसाला न्याय मिळवून देणे, समाजातल्या तळागाळातील माणसाला रोजगार देणे, त्याचे अश्रू पुसणे यासाठी संस्था अनेक वर्षापासून काम करत आहे. प्रबोधन संस्थेने या यापूर्वी वाणी समाजाला ओबीसी केलं आहे. ज्या सव्वीस पोट जाती आहेत त्यातल्या जवळपास पा पाच पोट जाती आम्ही एकत्र आणल्या आहेत. नजीकच्या काळामध्ये सर्व पोट जाती कशा एकत्र येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच लवकरात लवकर प्रबोधन संस्थेचं एज्युकेशन हब प्रत्येक जिल्ह्याला निर्माण व्हावं या दृष्टिकोनात आम्ही काम करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी योग्य उमेदवार असतील त्या त्या ठिकाणी समाजाच्या प्रत्येक माणसाला पुढे आणण्यासाठी ही संस्था नक्की प्रयत्न करेल, परंतु राजकारणाशी ह्या संस्थेचा काही संबंध नाही आहे, हे पुन्हा मी रिपीट करतो. राहिला माझा प्रश्न, तर मी कोणती निवडणूक लढणार नाही आहे. मला फक्त समाजकार्यात आनंद आहे, मी समाजकार्यामध्ये आनंद घेणार आहे. उद्या आपण सर्वांनी आमच्या या समाजकार्याला भरभरून प्र प्रसिद्धी द्यावी आणि प्रतिसाद द्यावा असं मी सर्व माध्यमांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
पूज्य सिंधी जनरल पंचायत ट्रस्टचे अध्यक्ष गुलशन उदासी यांच्यासह नऊ जणांविरुद्ध दाखल केलेला खोटा गुन्हा रद्द करावा, अशी मागणी सिंधी समाज बांधवांनी जिल्हा police अधीक्षकांकडे केली आहे. police अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, दिनांक तेरा जुलै रोजी कमल लुंड यांच्या फिर्यादीवरून dhule शहर पोलिसात प्रकाश छेतिया, गुलशन उदासी, कमलेश उदासी, बंटी उदासी, डॉक्टर ओमप्रकाश उदासी, दीपक छेतिया, नरेश छेतिया, कार्तिक छेतिया आणि अंशू उदासी यांच्याविरुद्ध खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुलशन उदासी हे पूज्य सिंधी जनरल पंचायतीचे अध्यक्ष असून भगवान झुलेलाल मंदिर, साक्री रोड, धुळेचे ट्रस्टी आहेत. तर प्रकाश छेतिया वय बहात्तर हे मंदिराचे अध्यक्ष आहेत. उदासी आणि छेतिया परिवारामार्फत सिंधी समाजात होणाऱ्या विकास कामांना आणि धार्मिक कामांना आळा घालण्यासाठी तसेच त्यांची वाढती लोकप्रियता खटकत असल्याने कमल लुंड, रोहित लुंड, दीपेश, रोहन, शेखर, पियुष, किशोर, सोबराज लुंड, हितेश रोहिडा, अजय रोहिडा हे नेहमीच उदासी आणि छेतिया परिवाराशी भांडण करीत असतात. त्यांच्या गैरकृत्यांमुळे समाजात अराजकता निर्माण झाली आहे. त्यांची दादागिरी आणि दहशत दिवसेंदिवस वाढत आहे. घटनास्थळावरील C C T V footage पाहिल्यास कमल लुंड आणि त्यांचे साथीदार हे हातात हत्यारे घेऊन मंदिरात बेकायदेशीररित्या जमाव जमवून प्रवेश करीत असल्याचं दिसत आहे. या समाजकंटकांचे बड्या राजकीय पुढाऱ्यांशी ओळख असल्याने दबाव आणि दडपण आणून सदरचा खोटा गुन्हा हा गुलशन उदासी यांनी दाखल केलेल्या गुन्ह्याला शह देण्याकरिता दाखल केला आहे, म्हणून हा खोटा गुन्हा रद्द करावा अशी मागणी निवेदनातून गुलशन उदासी, ओमप्रकाश उदासी, प्रकाश छेतिया, दिलीप कुकरेजा, लखन आहूजा, संजय किशनचंद, अमित गोधवानी, पंकज जिसेजा, दीपक गुरुवानी, बंटी उदासी, निखिल मनवानी, महेश कुमार हसवानी, दा कुमार लखवानी यांनी केली आहे.
नमस्कार, मैं गुलशन ओमप्रकाश उदासी, अध्यक्ष पूज्य सिंह जनरल पंचायत ट्रस्ट धुलिया. आठ तारीख को भगवान झूलेलाल मंदिर ट्रस्ट की ओर से हर तीन से चार महीने में हम दान पेटी खोलते हैं. आठ तारीख को हमने व्हाट्सएप के माध्यम से सोशल मीडिया पे मैसेज डाला कि रात को आज दान पेटी खोलने वाले हैं, किस किसी भाई को पैसे मुझे सेवा का काम करना है मंदिर में आए.
आठ तारीख को रात को साढ़े बारह से एक बजे के बीच में हितेश लक्ष्मीचंद रोहेड़ा मंदिर में आने के बाद सबको गाली गलौज करता है। गाली गलौज उसको मन, हम मना करते, गाली गलौज क्यों कर रहा है। उसके बाद उन्होंने कमल थारामल लुंड, दीपेश सोबरा लिलवानी, रोहित लिलवानी, सोबराज थारामल लुंड, किशोर थारामल लुंड, रोहन लिलवानी, शेखर लिलवानी और अजय रोहेड़ा, रो पीयूष पीयूष लिलवानी, ये सब मंदिर में आते, लकड़ी डांडे चाकू लेके हम सबको सब पर अंधाधुंध वार करते हैं, स्प्रे कर रहे हैं। उसके बाद भी हम सभी, हमारे चार लोग जख्मी थे, मेरे तीन भाई थे, हमारे जिला मंदिर अध्यक्ष प्रकाश चेतिया, उनके उनके लड़के वो भी एडमिट थे। उसके बाद भी हमारे चार लोगों को इतना लगने के बाद भी आके police प्रशासन ने हमारे ऊपर भी गुना दाखिल कर दिया। आज हम एस पी साहब से वही मांग करने आ रहे हैं कि जो आरोपी है वो सब फरार है और धुलिया में शहर में घूम रहे हैं, किसके आशीर्वाद से घूम रहे हैं, किसकी मेहरबानी से धुलिया में घूम रहे हैं, अभी तक उनके ऊपर कोई कार्रवाई नहीं हुई है। और कल जब हमने व्हाट्सएप पे मैसेज डाला, भाई सबको निवेदन देना है एस पी साहब को, तो हितेश रोहिड़ा, कमल रोहिड़ा लोगों को दमदाटी कर रहे हैं, भाई निवेदन देंगे कोई नहीं जाए तो तुमको छोड़ेंगे नहीं। आज हमारे झूला मंदिर के भगवान के पंद्रह जुलाई से लेकर पच्चीस जुलाई पच्चीस अगस्त तक उपवास चालू है। इन्होंने उपवास में अप्रिय घटना घट सकती है, तो मेरी एस पी साहब से आज वही निवेदन करने आए, वे आरोपी को तत्काल अटक करे और हमको न्याय दे। धन्यवाद।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.